नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय बजरंगबली. मित्रांनो, आज महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने ऐतिहासिक दिवस उजळला. पुन्हा एकदा महाराष्ट्रात दिवाळी साजरी करण्यात आली. महाराष्ट्रातील बहुसंख्य असलेला मराठा समाज आनंदाने, खुशीने आपापल्या घरी पुन्हा निघाला. जे मुंबईकडे जाण्याचं नियोजन केलेलं होतं आपल्या मागण्यांसाठी, आरक्षणासाठी, ते त्या गोष्टीचा शेवट अतिशय गोड पद्धतीने झाला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी आंदोलनकर्ते मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडलं. जरांगे पाटलांच्या सगळ्या मागण्या सरकारने मान्य केल्या. ते मान्य केल्यानंतर मागण्यांची जे माहितीपत्रक सरकारकडून शिष्टमंडळाने दिलं होतं त्याचा पूर्ण अभ्यास केल्यानंतर जरांगे पाटील व त्यांच्या टीमने सरकारने घेतलेल्या निर्णयांना मान्यता दिली आणि आज उपोषण सोडून जरांगे पाटलांनी आपल्या मावळ्यांना आदेश दिला की चला आपापल्या घरी जावा, गावाला जाऊन गुलाल उधळा. मित्रांनो, मागील अनेक महिन्यांपासून जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली हे प्रचंड मोठं आंदोलन चालू होतं मित्रांनो. आणि विरोधकांना महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर ज्या पद्धतीनं वेगवेगळे आंदोलनं उपसून सरकारला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करत होते, त्यातच हे आंदोलन म्हणजे सुवर्ण संधीच सापडली होती. स्वतः पवार साहेबांपासून ते काँग्रेसचे नेते, उबाठाचे नेते असतील, सर्वजण म्हणजे कायद्याचा अभ्यास केला होता त्यांनी आणि त्यांना असं वाटत होतं की हे सरकार मराठ्यांना आरक्षण देऊच शकत नाही, दिलं तरी कायद्यानुसार ते टिकणार नाही आणि जरी टिकलं तरी मग बाकीचे समाज आंदोलन करतील, त्यांना आपण आंदोलन करायला भाग पाडू, अशा पद्धतीचं त्यांचं नियोजन होतं. आणि मराठा समाजाला जास्तीत जास्त कसं चिथावणी देता येईल याचा प्रयत्न करत होते ते. सरकारला वारंवार डिवचत होते की आरक्षण द्या, समाजातील लाखो तरुण रस्त्यावर उतरलेले आहेत वगैरे. परंतु या देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखालील सरकारने अजितदादांना सामावून घेतल्यानंतर तर जास्त जोरात विरोध विरोधकांनी चालू केला होता. परंतु फडणवीस व शिंदेसाहेब या दोघांच्या जोडगोळीने अतिशय संयमपूर्वक शांतता मार्गाने आंदोलन हाताळलं, यशस्वीरित्या हाताळलं. आपल्या सर्व सरकारी अधिकाऱ्यांना, आपल्या सरकारी वकिलांना आणि सर्व जी टीम असते त्यांची काम करायची, त्यांचा व्यवस्थित योग्य वापर करून सर्व समाजाच्या मागण्यांचा विचार करून, मराठा समाजाच्या मागण्यांचा विचार करून अतिशय योग्य पद्धतीनं आरक्षण दिलेलं आहे. जरांगे पाटलांच्या सर्व मागण्या मान्य झालेल्या आहेत. जरांगे पाटलांनी केलेल्या मागण्यांचा अतिशय सकारात्मक विचार करून त्यांच्या पद्धतीनं समाजाचं कसं भलं होईल, महाराष्ट्रातील इतर समाजांमध्ये द्वेष निर्माण होणार नाही, एकमेकांमध्ये तेढ निर्माण होणार नाही, याची काळजी अतिशय जबाबदारपूर्वक सरकारने घेतलेली आहे. आणि महाराष्ट्रातील बहुसंख्य असणारा आपला मराठा समाजाच्या तरुणांच्या चेहऱ्यावरती हास्य, समाधानाचं हास्य फुलवण्यात हे सरकार यशस्वी झालेलं आहे. मित्रांनो, आता राहिला विषय, हे आंदोलन चालू झाल्यानंतर ज्या पद्धतीने विरोधक आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला डिवचत होते, जे विरोधक होते त्यांच्या मनसुब्यांवर पूर्ण पाणी पडलेलं आहे आणि ते अतिशय हताश झालेले आहेत. त्या भावनेतून प्रत्येकजण एकनाथ शिंदे साहेबांनी मराठ्यांना फसवलेले आहे, त्यांनी ओबीसींवर अन्याय केलेला आहे वगैरे वगैरे, हे आरक्षण कायद्याच्या चौकटीमध्ये टिकणार नाही. एकनाथ शिंदेंचा शब्दनशब्द मी लिहून घेतलेला आहे, मी याला कोर्टात आव्हान देणार आहे वगैरे वगैरे प्रकारची बडबड आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून करत आहेत आणि मराठा समाजामध्ये संभ्रम निर्माण करायचं वातावरण करत आहेत. परंतु मित्रांनो, मराठा समाजाने जरांगे पाटलांवर जो अभेद्य प्रचंड विश्वास ठेवलेला होता तो विश्वास जरांगे पाटलांनी कुठेही ढळू न देता सरकारने दिलेल्या सर्व आश्वासनांचा, कागदपत्रांचा व्यवस्थित अभ्यास करूनच आपलं आंदोलन मागे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. याची जाणीव मराठा समाजाला आहे व समाजातील प्रत्येक तरुणाला आहे. त्यामुळे आता जे सरकारचे विरोधक आहेत त्यांनी कितीही एकनाथ शिंदेंवरती असू द्या, सरकारवरती असू द्या किंवा देवेंद्र फडणवीसांवरती असू द्या, कितीही कुठल्याही प्रकारची टीका केली तरी ना मराठा समाज त्यांच्याकडे लक्ष देणार ना सरकार त्यांच्याकडे लक्ष देणार. कारण की सरकारने आपली सद्बुद्धी वापरून सदसद विवेकबुद्धीने नियतिमत्ता आपली साफ ठेवून सर्व मराठा समाजाच्या कल्याणासाठी ओबीसी समाजाचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही अशा पद्धतीचा विचार करून हा निर्णय घेतलेला आहे आणि त्याला सर्व महाराष्ट्राने एकमुखाने मान्यता दिलेली आहे. सॉरी, बावीस जानेवारीला श्री राम जन्मभूमी प्राण प्रतिष्ठापना सोहळा जसा देशभर साजरा करण्यात आला, अगदी तसंच पूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजाने आज दिवाळी साजरी केलेली आहे. ठिकठिकाणी लाडू पेढे वाटून, साऊंड सिस्टीम लावून, भगवा अष्टीगंध उधळून, गुलाल उधळून मराठा समाजाने सरकारच्या या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. जरांगे पाटील व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना अक्षरशः महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाने डोक्यावर घेतलेलं आहे. ज्या पद्धतीने मराठा समाजाचा रोष सरकारवरती आहे असं दाखवून विरोधक आपली पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत होते, त्याला सरकारच्या या संयमी कारभाराने आरक्षणाच्या यशस्वी आंदोलनाच्या समाप्तीने विरोधकांचा पूर्ण चकणाचूर होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि विरोधकांना आता पळताभुई थोडी झालेली आहे.
त्यामुळे विरोधक एकनाथ शिंदेंनी फसवलं, एकनाथ शिंदेंनी मराठ्यांच्या पाठीत खंजीर खुपसला वगैरे अशा प्रकारची तथ्यहीन भाषणं देत आहेत, सोशल मीडियावरती पोस्ट करत आहेत. त्यांचे जे कोणी ते म्हणतात ना वकील असतील विरोधकांचे, हुशार अभ्यासू लोक असतील जे तथ्यहीन नेहमी बोलतात, त्या सर्वांनी वेगळ्या प्रकारचा थोतांड म्हणतात ना ते मांडायला सुरुवात केली आहे की मी प्रत्येक शब्द लिहून घेतलेला आहे, हे आरक्षण कायद्याच्या पद्धतीत बसणार नाही, आम्ही त्याला सर्वोच्च न्यायालयात आव्हान देऊ, ओबीसी समाजावरती अन्याय आहे, असं तसं वेगवेगळ्या पद्धतीचे बडबड करायचा प्रयत्न चालू केलेला आहे. परंतु मराठा समाजातील तरुणांनी व मराठा समाजाने या कुठल्याही यांना बळी न पडता आपले आंदोलनकर्ते संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्यावरती विश्वास ठेवावा. कारण की जरांगे पाटलांनी शेवटपर्यंत समाजाच्या मागण्या आणि सरकार यांच्यामध्ये कुणालाही येऊन दिलं नाही. त्यांनी शेवटी मागण्या पूर्ण झाल्यानंतरच आपलं आंदोलन मागे घेतलेलं आहे, यशस्वीरित्या मागे घेतलेलं आहे, याचा विचार करावा. आणि सरकारने सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दसरा मेळाव्यामध्ये जे छत्रपती शिवरायांना स्मरण करून शपथ घेतली होती की मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी स्व स्वस्थ बसणार नाही, ती शपथ अक्षरशः शब्दशः पूर्ण केलेली आहे. त्यामुळे या आपल्या कर्तव्यदक्ष मुख्यमंत्र्यांचा व निस्वार्थ भावनेने मराठा समाजासाठी आपलं प्राणार्पण करण्याची तयारी ठेवणाऱ्या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला यश आलेलं आहे. त्यामुळे आजच्या या घडीला मी दोन्ही घटकांचं, सरकारी व आंदो आंदोलनकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या विरोधकांच्या कुठल्याही अपप्रचाराला आपल्यापैकी कुणीही बळी पडू नये हे विनंती करतो आणि आंदोलनकर्त्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. सरकारचं सुद्धा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद मित्रांनो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम, जय बजरंगबली.